झाली आपल्या बाळाची पेजेचो निवळ सरसरीत.
पेजेचा निवळ तू भार्गव फक्त पेजूचा वरचा निवळ पिणार. किती चमचे पिणार? छोटे छोटे 10-12 चमचे, एवढे छोटे छोटे, कारण अर्धे चमचे तर त्याच्या तोंडातनं बाहेर जातात. बरेच दिवसांनी आज एप्रिल महिना उजाडलो. हा, थोडे दिवस रेसिपी नव्हते,
रेसिपी नाही, काय व्हिडिओ नाही, दमलव पण आणि थकलव पण.
<laughs> म्हणून आज सुरुवात करूया लहान मुलांच्या ताकद देणाऱ्या गोष्टीपासून, जे तुम्ही पण आवडीने खाऊ शकता. 6 महिन्याच्या वर जे बाळ होतं त्याला तुम्ही काय देऊ शकता असं एका ताईंनी आपल्याला विचारलेलं की त्याच्या पण रेसिपी दाखवा. तर म्हटलं चला सुरुवात
आता सुरुवात करूया. आमचं बाळ सध्या 6 महिन्याचं होत आलंय, तर म्हटलं आता ते दाखवायलाच पाहिजे.
होत.
म्हणजे आमच्याबरोबर तुमचीही बाळं असतील, मोठी बाळं असतील तर कुठल्या कुठल्या क्वांटिटीमध्ये किती द्यायचं तेही आम्ही तुम्हाला सांगू.
हा, आम्ही काय तज्ञ नाही,
आणि तज्ञ नाही आहे आणि मोठ्या माणसांसाठी सुद्धा पेजेची रेसिपी आपल्या चॅनलवर असा.
ती पण तुम्हाला खाली लिंक देतो, ती जाऊन बघा. आता छोट्या माणसांसाठी म्हणजे आपल्या इटुकले पिटुकले छोटे बाळांसाठी जे 6 महिन्याच्या पुढे आहेत त्यांच्यासाठी तुम्ही पेज कशी भरडून भाजून देऊ शकता त्याची थोडक्यात रेसिपी तुमका दाखवतो.
म्हणजे पेजेचो निवळ.
होय, त्याच्यापासून सुरुवात करूची असतं. जसं बाळ 6 महिन्याच्या वर होतं तसं थोड्या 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 गोष्टींपासून त्यांची सुरुवात करायची.
काय काय जुन्या लोकांका घाई असता, 5 महिन्याचं झालं तरी म्हणतले चल आता सुरुवात करते का देव,
अरे पण कामावर जायचं असतं ना काय काय जणांना, मग काय आहे पर्याय?
मग सुरुवातच करणार, कारण आईचं दूध मिळत नाही. मग लॅक्टोजन असणार, तुमचं नाचणी सत्व असणार, तरी पण ती गोष्ट तुम्ही 5 महिन्यापर्यंत दुधावरच ठेवायचं, त्याच्यानंतर मग लहान बाळाला सुरुवात करायची.
हा, तर आता आपण रेसिपी.
आता आम्ही आमचा अनुभव सांगतो, माका दोनच माहिती आहेत तुमका, चेडू आणि झील. तर आता आताचो 5 वर्षाचा अनुभव म्हणजे हा डोक्यात जरा बीबा काय काय दिलेलं काय कसं.
आणि आता गरमी ह्या वर्षी एवढी आहे ना की 5 महिन्याच्या बाळापासून तुम्ही सुरू करा, पण ती क्वांटिटी खूप कमी, एकदम एकच चमचा, एवढूसा छोटासा चमचा.
हा <laughs> हा
आता करूया आपल्या 6 महिन्याच्या बाळासाठी सुरुवात. हे असत जे गावावरून खूप मोठ्या मुश्किलीने मिळालेले असत.
उकडो उकडो तांदूळ मोठ्या क्वांटिटी मध्ये इलेले असत.
<laughs> एवढेच आहेत, एक वाटी पुरतील एवढे, पण भार्गवला 2-3 महिने होतील एवढे नक्की आहे पावसापर्यंत. पावसाळ्यात जायला घेतलं.
एक वाटी नाही दिल्यानी हा, नाही तर माझ्या काय देऊन दिल्यानी, एक वाटी बाई काय पाठवल्यानी, एक शेर दिल्यानी असतील. म्हणजे आता खाऊन आम्ही पिऊन तो सुरुवात ते का उरली आता तशी आता करूया.
तर आता आपण सुरुवात करूया एक वाटी तांदळापासून. चला, शुभेच्छा.
घाम फुटता बघा असा केलंय.
ह्या वर्षी बापरे उकाडो खूप हा, तुम्ही सुद्धा पेजेचं निवळ नक्की पिया, भरपूर पाणी पिया.
<laughs>
जेव्हा कमी 4 घास तसे उन्हाळ्यात कमी जातात असे म्हणतात, आणि पाण्याचो सपाटो लावून दिया.
आणि झोपायचं, आराम करायचा,
<laughs> कामावर असतात तर काय करशात?
म्हणजे पुरेपूर झोप घ्यावा वेळेवर, रात्री मोबाईल खेळत बसा नको.
हा चला, आता सुरुवात कढईपासून आणि त्या लायटर पासून.
<laughs>
चला,
आता करूया उकडे तांदूळ भाजून सुरुवात. कढई जाड बुडाची चांगली घेतलेली आहे आणि जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही ह्या करून ठेवू शकता, तसा काय नाही. लहान मुलांका वर्षाच्या 12 महिने पेज ही चालता की त्या उकडो तांदूळ बांधणार नाही. आणि तुम्ही घरचो तांदूळ जर घेत असाल तर तो जुनो घेवा, पण ती पेज अशी पूर्ण अशी भरवायची नाही. ती पण दाखवू आम्ही पुढे पाठी रेसिपी, कारण सगळ्यांकाच उकडो तांदूळ गावत नाही ना गो सरोज.
होय होय, डीमार्ट मधनं माझ्यासारखे असतात.
हा, डिमांडमध्ये गावतात पण सगळ्याच ठिकाणी ते तांदूळ उकडे गावत नाही. आता ह्यो कसं आमच्या घरी गावी करतात तर गावची भेट.
हा, म्हणून गावतात.
आणि कोण आपल्या मालवण साईडला हमखास गावता अगदीच तुमचे कोण हा हा त्यांका मग डिमांड ऑप्शन आहे, डिमांडमध्ये कधी कधी नसता सुद्धा.
हा, आणि जे बाकीच्या साईडचे महाराष्ट्रातले त्यांका नाही गावत,
आणि त्यांच्याकडे अगदीच कोण मालवणची मित्र मैत्रिणी असतले तर त्यांच्याकडे आपण रिक्वेस्ट करून मागायचे, आपल्या बाळासाठी मागू काय आणि आपल्यासाठी गरमीच्या दिवसात हो.
ते देतात. बरोबर की नाही? गरम
याची कशी क्वांटिटी कमी असली तरी निव्वळात जो सत्व उतरता ना त्याची चव भारी.
2 चमचे जरी प्यायलात तरी ठीक आहे.
हा, मंद आचेवर हे जरा लालसर असे करून घेतले.
मस्त झाले.
हा, आणि हे तांदूळ ना तुम्ही असे धुवून वगैरे काय घेऊची गरज नाही, कारण ह्यो ऑलरेडी उकडून इलेलो असता.
ब्राउनिश. खटकन तोडून दाखवा दातात घ्या.
हा, थांबा, थंड केला ना यांना हातात घेऊन.
हा, येलो आवाज.
इलो कमेंट मध्ये सांगा, कुरमुऱ्यासारखं लागताय हो तांदूळ.
हे ताटात काढून घेऊया.
आता
ताटात झाला, ताटात.
ह्या निवान दे जरा थंड होऊ दे.
आता मिक्सरमध्ये लावून घेऊया आपण हे पेजेचे तांदूळ, भार्गवचे पेजेचे तांदूळ.
आपले नाही भार्गवचे. <laughs> आमची पेज अशी नाही केलं आम्ही भाजून भिजून, ते आम्ही साधी.
ती तुम्ही बघून घ्या.
सुगंध मस्त येलो, जसे काय कुरमुरे. हे बघा, एवढा एवढा पातळ करून घ्यायची ही भरड.
आता एका असा एअर टाईट डब्यात
एका भरड म्हणतात, आपल्या मालवणी भाषेत पुट्याळ पण म्हणतात.
आणि अशी डब्यात भरून ठेवायची.
हा, आता ही किती करूची बाळासाठी, तर ह्यो बघा बस.
एक चमचो बस झाले.
तुमचा बाळ मोठा असत म्हणजे 6 महिन्याच्या वर तर 2.
6 महिन्याच्या वरच्या 2. आता हे आमचं छोटं आहे तर त्या काय एकच.
हा हा, जसा जसा बाळ वाढत तसा तसा तुम्ही ह्या पेजेच्या निवळमध्ये जरा वाढ करायची आणि वर्षाचा झाला की मीठ टाकायचं.
कले कले उरलेली अशी पेज हेअर टाईट डब्यात.
म्हणजे घाई करच्या वेळेत आपल्या भाजूची बिजूची गरज नाही, डायरेक्ट आपली घेतली एक चमचोभर आणि हे केले. मी ह्या निवळमध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलंय. आपण आपल्या बाळासाठी 1 वाटी घेतो, अर्धा ग्लास म्हणजे 1 वाटी होणारच. मी एवढं डबो घेतलाय आणि मी ह्यो छोट्या कुकर भार्गवच्या नावाने घेतलेलो कुकर त्याच्यातच करते.
आणि आपल्या छोट्या कुकर.
तुम्ही डायरेक्ट करू शकतास, पण सगळ्या कुकराक रबराट होईल तर निवळ गावाचो नाही. छोट्या मुलांसाठी अशी छोट्या ह्याच्यातच लावा. आता शिट्टी झाल्यावरती उडतली ना, म्हणून त्या डब्यावर मी ही छोटीशी बशी ठेवते आणि आज झाकण लावून घेते.
आतल्या झाकण्याचा कुकर मी घेतलाय तेव्हा सरोजाक बोलले ही कसरत भारी आहे.
करा करा आता काय करूया आता.
लागला तर पटकन लागता, नाही तर मग तो असं नखरे करून दाखवता.
तो पंखो पण तिकडे नखरे करता, चालू बंद चालू बंद.
उन्हाळ्यात पंख्याक आणि कशा कशाक तरी ताल येता.
AC सगळ्या ताल येतात. चला आता किती 4-5 शिटे होय.
हा, उकडो तांदूळ जरा शिजाक हाड असता, त्यामुळे ते का शिटी तुम्ही बघायचो शिजलेलं कळता आणि अर्क तो वेगळोच कलरचो येता, त्यामुळे कळता आपल्याला, म्हणून 4 शिटे करायची.
पेच पेच कोणाक वई.
भार्गवाक आरड घालता बाहेर. हा,
थांबा काढली.
एकाचो हात जरा धगावला म्हणून दुसऱ्यान डबो काढल्यान.
हे बघा ते हा.
चिमटीचोच आहे ना.
चला आता हे गाळून घेऊया.
हो. सगळं वत, तांदळा सकट वत.
एवढं पाणी हा
आता ह्यो जो भात आहे ना, ह्यो हे नाही करायचो आपण, काय करायचा चमच्यान असो घाटून घ्यायचो.
तो आपण
हे बघा,
हे खाली गाळणी पण जाते
म्हणजे भात नाहीच आहे हो. ही बघा, ह्या खिमाट सारखाचा. जेव्हा त्याका पाहुणे येतील तेव्हा असा खिमाट करून तुमका उकड्या तांदळाचा भरू पाया, म्हणजे पेजेच्या ह्याच्या सकटच तुमका.
तोपर्यंत हे असं करायचं.
हा, आता त्याच्या शरीरात कसे पाणी आपण दाण्याचा काही घालायचा नाही, असं निव्वळ वगैरे भरवायचो, म्हणजे ह्या कसा सगळा अर्क त्यात उतरून जाता. बघा, हे बघा, ही झाली आपल्या बाळाची पेजेचो निव्वळ सरसरीत.
बापरे एवढे
काय नुसती पेज करून घामाघूम झालं.
अशी पिऊन बघते बाळाक काय पण बाजूच्या अगोदर औषध बिवषध सगळा.
आवशीन चाकूचा.
पितलो पितलो वाय 2 चमचे जरी पिल्यान ना सुरुवातीत तरी काय वांदो नाही. सुरुवात छोटी छोटी.
मस्त अशी रसरशीत पेज, मीठ नाही घालायचा.
<laughs> तो बघ आरडत मारता.
तो बघा त्याका भूक लागली कळाक वया ना, आता झाली. आता ही
जरा सरसरून भूक लागली पाहिजे, म्हणजे ही पेज तो जेवढं होईल ना खाय.
भुकेच्या आगीक खायत, मग 2-4 चमचे 4 चमचे खातलो.
हा तर अशी ही रेसिपी तुम्ही पण तुमच्या छोट्या बाळाक नक्की करून भरवा.
जात
तुम्ही कामाक जात असाल तर सकाळी, संध्याकाळी नको. नंतर 7-8 महिन्यानंतर तुम्ही संध्याकाळी 2 वेळ चालू करू शकता, पण 6 महिन्याच्या वर असेल ना तर एकच वेळ.
संध्याकाळी. हा, आणि उकड्या तांदळात भरपूर काय सत्व असता, आजारी माणसापासून किंवा ते का पाहुणे येत असतील तेव्हा पण ह्याचा खूप उपयोग आहे. शरीरातला पाणी कमी होता तर ह्याच पाणी द्यायचा.
ORS त्याच्या बदली, म्हणजे ORS पण द्या आणि ह्या सुद्धा द्या.
हा,
चला मग अशी ही रेसिपी झटपट तुम्ही लिंक शेअर करतो ती बघून घ्या आणि सांगा Parab Kitchen like share subscribe करा.
जाता जात आता तो खाऊ आणि त्याका देवकच वही, आता त्यासाठी खाली डिश घेतय.
जाताय बेगीना नाहीतर तो येईल.